नमस्कार बहिणींनो, जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेची eKYC केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण आता वेबसाईट सुरळीत चालू झाली आहे. जर तुम्हाला eKYC कशी करायची माहिती नसेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही मोबाईलवर किंवा लॅपटॉपवरही eKYC करू शकता. तर eKYC कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊया. तर गुगल क्रोममध्ये येऊन सर्चमध्ये ladkibahin.maharashtra.gov असं सर्च करा. पहिलीच लिंक ओपन करून घ्या. लिंक ओपन केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, तेथे क्लिक करून घ्या. तेथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाकायला येईल. तिथे लाभार्थ्याचे म्हणजेच लाडक्या बहिणीचे आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा टाकून घ्या. टाकल्यानंतर खाली मी सहमत आहे त्यावर क्लिक करून OTP पाठवा बटनावर क्लिक करा. जर तुम्ही आधार कार्ड आधीच रजिस्टर केलं असेल तर eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचं किंवा पतीची माहिती द्या असा ऑप्शन दिसेल. तर तिथे असा ऑप्शन आल्यानंतर वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकायला येईल, तिथे आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा टाका आणि खाली मी सहमत आहे त्यावर क्लिक करून घ्या. त्यावर क्लिक केल्यानंतर खाली OTP पाठवा ऑप्शन दिसेल, तिथे OTP पाठवा. OTP पाठवल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर OTP जाईल, तो OTP इथे टाकून घ्या. OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमची जात टाकायला येईल, तिथे तुमची जी काही जात असेल ती जात टाकून घ्या. खाली दोन ऑप्शन दिसतील, तिथे दोन्ही ऑप्शनमध्ये होय होय असं करून घ्या आणि अर्ज समाविष्ट करून घ्या. समाविष्ट केल्यानंतर तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असं दिसेल, म्हणजे तुमची eKYC पूर्ण झाली आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.